त्यांना पूर्ण महाराष्ट्राची माहिती असल्यामुळं आणि पूर्ण सहकार्य एकनाथ शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं असल्यामुळं महाराष्ट्राच्या विकासाच्या जडणघडणीमध्ये आज जो महाराष्ट्र आहे तो या पाच वर्षामध्ये फार मोठ्या पद्धतीनं अजून पुढे गेलेला आपल्याला दिसेल.
अ, सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे खाते वाटपाची. तुम्ही उद्योग मंत्रीपद सांभाळलेलं आहे, आता पुन्हा एकदा कुठलं मंत्रीपद तुम्हाला अनुभवायला आवडेल किंवा जे उद्योग आहेत तेच कंटिन्यू करायला आवडेल?
मी स्वतःच्या मंत्रिपदाबद्दल विचारच केलेला नाही. माझा पूर्ण विश्वास हा एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी जे जबाबदारी टाकतील ते मी प्रामाणिकपणानं पेलण्याचा प्रयत्न करेन.
अ, जी चर्चा होती नाराजी नाट्याची म्हणजे अ, गृह खातं, ते तर आता भाजप सोडायला तयार नाहीये, मात्र वित्त खातं आहे, ऊर्जा खातं आहे, यासाठी अजूनही तुम्ही आग्रही आहात तुमचा पक्ष?
डिपार्टमेंट मागणं हे चुकीचं नाही. ही चर्चा सुरू आहे, सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि याच्यातनं सन्मानपूर्वक तोडगा निघून मंत्रिमंडळाचा विस्तार होईल.
कधीपर्यंत तोडगा निघेल? कारण का अकरा तारखेपर्यंत शपथ.
दोन ते तीन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीवर तोडगा निघेल आणि मंत्रिमंडळाच्या विस्ताराची तारीख देखील जाहीर होईल.
अ, खरं तर अजित पवार यांच्याबद्दल एक प्रश्न आहे. अ, त्यांना आता क्लीन चिट मिळालेली आहे.
या संदर्भातली आताच मला माहिती पत्रकारांकडूनच कळलेली आहे. ह्याची पूर्ण माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरेल, परंतु मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबतीत हे तीन नेते लवकरात लवकर निर्णय घेतील.
अगदीच आपण पाहतोय मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल तीनही नेते लवकरात लवकर निर्णय घेतील असं वक्तव्य Uday Samant यांनी केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.